नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही इथे idli बघू शकता, किती सॉफ्ट जाळीदार स्पॉन्जी तयार झाली आहे, अगदी कापसासारखी मऊसूत तयार होते. तर आज आपण हिवाळ्यामध्ये इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं आणि अगदीच इडलीचं पीठ तरीसुद्धा फर्मेंट झालं नाही तर त्यासाठी खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही इथे बघू शकता अगदी परफेक्ट असं आपलं हे इडलीचं पीठ फर्मेंट झालेलं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला त्यासाठी तीन कप idli राईस घ्यायचा आहे. याला उकड्या तांदूळसुद्धा म्हटलं जातं. तर बाजारात अगदी कुठल्याही किराण्याच्या दुकानात सहज हा idli राईस उपलब्ध होतो. दिसताना तुम्ही बघू शकता तो असा छोट्या छोट्या दाण्यांमध्ये असतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की idli राईस कसा असतो. तर हा तीन कप मी घेतला आहे. आता दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला अख्खे पांढरे उडीद घ्यायचे आहे. तर शक्यतो अख्खे पांढरे उडदाचा वापर करा, अगदीच नसेल तर डाळ वापरली तरीही चालेल. यामध्ये idli चांगली फर्मेंट व्हावी त्यासाठी एक चमचा आपल्याला मेथी दाणे टाकून घ्यायचे आहे. आता बघा, तांदूळ तीन पाण्याने धुवायचे आहे आणि डाळ मात्र आपल्याला एकदाच धुवायची आहे. तर मी या ठिकाणी तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने रफ करत धुवून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तांदूळ इथे तीन पाण्याने मी धुवून घेतले आहे आणि आता डाळ मात्र मी एकदाच पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण या डाळीचे जे पाणी आहे यामध्ये हे पीठ फर्मेंट होण्याचे सत्व असतात, त्यामुळे ती एकदाच धुवायची आहे हे लक्षात असू द्या. तुम्ही यावेळी यामध्ये अर्धा कप पोहेसुद्धा टाकू शकतात, काही जण साबुदाणे टाकतात, पण तुम्ही ही पद्धत वापरून एकदा करून बघा, अगदी व्यवस्थित सॉफ्ट जाळीदार ह्या इडल्या होतात. आता डाळ तांदूळ स्वच्छ धुतले गेले आहे, यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आहे. आता आपण हे हि हिवाळ्यामध्ये करत आहोत त्यामुळे हे डाळ तांदूळ व्यवस्थित भिजवून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे दहा ते बारा तासासाठी तरी हे डाळ तांदूळ भिजत घालायचे. अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल तर पाच ते सहा तास हे डाळ तांदूळ भिजवून घेतले तरीही चालेल, पण मी पूर्णपणे दहा तासानंतर तुम्ही बघू शकताय अगदी मस्त डाळ तांदूळ भिजले आहे. आता महत्त्वाची टीप म्हणजे हे जे डाळीचं पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही आहे, कारण त्यामध्ये फर्मेंट होण्याचे सत्व आहे. त्यामुळे वाटत असताना डाळ तांदूळ आपल्याला हे डाळीचं पाणीच वापरायचं आहे. तर यामध्ये हे बघा, मी हे पाणी टाकून अगदी बारीक अशी ही वाटून घेणार आहे. आता मी हे मिक्सरवर फिरवून घेते. आणि महत्त्वाची पुढची टीप म्हणजे शक्यतो इडलीचं बॅटर जेव्हा आपण फर्मेंट करायला घेतो तेव्हा ते मोठं भांडं घ्या. बऱ्याचदा ते इडलीचं पीठ खूप फुलून मग ते बाहेर येतं, त्यामुळे शक्यतो मोठं भांडं घ्यायचं म्हणजे आपलं पीठ वाया जात नाही. अशाच प्रकारे राहिलेली सर्व डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. अगदी बारीक तुम्ही बघू शकताय मी डाळ वाटून घेतली आहे.
डाळ वाटली गेली की तांदूळ आपल्याला अशाच प्रकारे डाळीचं पाणी वापरून वाटून घ्यायचे आहे. तर हिवाळ्यामध्ये याला फर्मेंट व्हायला जास्त वेळ लागतो. त्याचबरोबर जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये हे पीठ फर्मेंट करायला ठेवणार असाल तर बारा तासामध्ये हे व्यवस्थित फर्मेंट होतं आणि त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये याला चोवीस तास तरी लागतात. तर ह्या ठिकाणी मी हे सर्व पीठ मिक्सरवर फिरवून घेतलं आहे. आणि आता ही महत्त्वाची टीप म्हणजे हातानेच आपल्याला याला चांगलं फेटायचं आहे. हाताने आपण याला चांगलं फेटलं की हे पीठ आपलं छान तयार होतं, चांगलं फर्मेंट होतं. या छोट्या छोट्या टिप्स आहे, या वापरून जर तुम्ही हे पीठ हिवाळ्यामध्ये बनवलं तर शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते की अगदी व्यवस्थित फर्मेंट होईल. तर पाच मिनिट तरी मी हाताने फेटून घेतलं आहे. यावर एक अशी डिश ठेवायची आणि मी इथे एक छोटं ब्लँकेट घेतलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे बघा अशा प्रकारे झाकून हे भांडं उबदार जागी ठेवायचं आहे. तर साधारण एक चोवीस तासानंतर हे पीठ व्यवस्थित फर्मेंट झालं आहे. काही कारणाने हे जर पीठ फर्मेंट झालं नसेल तर अशा वेळी या बॅटरमध्ये तुम्ही अर्धा कप आंबट दही टाकायचं आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे किंवा इनो टाकायचा आहे आणि त्याच्या इडल्या तयार करायला घ्यायचं आहे. पण इथे तुम्ही बघू शकताय अगदी परफेक्ट आपलं इडलीचं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण याच्या इडल्या तयार करायला घेणार आहोत. या पिठापासून तर मी आप्पे बनवते, डोसे बनवते किंवा मग उत्तप्पम बनवत असते. तर आता यातून पाहिजे तेवढंच पीठ मी बाहेर काढून घेणार आहे आणि बाकीचं पीठ मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये साधारण चाळीस ते पंचेचाळीस इडल्या तयार होतात. आवश्यकतेनुसार पीठ एका बाउलमध्ये काढलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा भरून तेल टाकायचं आहे आणि पुन्हा पाच मिनिटासाठी हे पीठ चांगलं हाताने आपल्याला फेटायचं आहे. म्हणजे यामध्ये अशी हवा भरली जाते किंवा छान असं फ्लफी आपलं हे मिश्रण होतं. आणि आता प्रत्येक ट्रेला किंवा याला एक एक चमचा किंवा ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे idli लवकर निघते. काही कारणाने हे पीठ तुम्हाला घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं आणि पुन्हा फेटून हे इडलीचं पीठ तुम्ही idli स्टँडमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इडल्या आपल्या सगळ्या एक एक पळी भरून रेडी झाल्या आहे. idli स्टँडमध्ये किंवा इडलीच्या पात्रामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं आणि एक लिंबाची फोड टाकायची आहे, म्हणजे आपलं idli पात्र काळं होत नाही. आता तयार केलेले जे इडलीच्या डिश आहेत त्या आपल्याला ठेवत जायच्या आहेत. तर ठेवताना कसं करायचं की एकावर एक हे होल न येऊ देता आपल्याला असे क्रॉसमध्ये ठेवायचे आहे, म्हणजे प्रत्येक इडलीला व्यवस्थित वाफ लागते आणि idli आपली छान वाफून मऊसूत फुलते ती. तर इथे बघा अशा प्रकारे मी सर्व ठेवून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं. idli वाफवताना नेहमी ती हाय फ्लेमवरच वाफवायची आहे. तर दहा मिनिटासाठी मी ही वाफवून घेणार आहे. जर काही कारणाने idli थोडीही कमी वाटत असेल वाफलेली किंवा कच्ची राहिली वाटली असेल तर अजून पाच मिनिटं तुम्ही वाफवून घेऊ शकतात. आता idli वाफली हे कसं समजायचं, तर चाकू थोडासा पुढे टोकाला ओला करून घ्यायचा आणि आपल्या इडलीमध्ये टाकायचा. तो अगदी क्लीन निघाला आहे म्हणजे idli मस्त आपली वाफली आहे. थोडीही कच्ची किंवा चाकूला याचं मिश्रण राहून गेलं असेल तर पाच मिनटं वाफवून घ्या. आता idli काढतानासुद्धा चमचा आपल्याला असा ओला करून घ्यायचा आहे आणि थोडी वाफ निघाली की सर्व इडल्या आपल्याला या सोडवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली या ठिकाणी idli तयार झाली आहे, जी तुम्ही सांबर चटणीसोबत खाऊ शकतात. त्याचबरोबर बटरमध्ये फ्राय करूनसुद्धा या इडल्या खूप छान लागतात. तर तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.